दुसऱ्या टोपात पण चिकन पडलेलं आहे आणि इथे मस्त कडा आला मित्रांनो बघा, कडा कोंबडीचं चिकन, बोकडाचं.
हे भात आहे. अरे तो निवेद आहे तो.
ओके, म्हणजे बकरा आणि कोंबडी वडे पण म्हणा इथेच. अच्छा, सांग कधी कळणार तुला भाव माझा मनातला. नमस्कार मित्रांनो, नमस्कार. मी अजय नगरकर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या चॅनलवर तुमच्या आमच्या जवळमध्ये. चला आता मित्रांनो, थंबेल म्हणून तुम्हाला कळत असेल, आता हा आहे गावचा ब्लॉग. आम्ही चाललो सगळे गावी. इथे आपली मंडळी बसलेली आहेत. हा बघा सुनील, प्रवीण, ओंकार, प्रतीक, ते राज आहे आणि ते आपले निलेश. निलेश गेला आतमध्ये. निलेश आता झालेला आहे आणि हा आमचा बच्चा मोरया निलेश बघा, हा निलेश एकदम पकाव.
आणि एकदम पक्का. सगळ्यात लाडका आहे.
1-1.5 तासात ते बोलतो मी अंधेरीला आहे. कुठे जा तू?
काय येऊन किती वाजता अंधेरीला मेट्रोला ट्रेन, मेट्रोचा चाक खाली पंक्चर झाला. काय झालं?
मेट्रो खाली पडली नाही.
मेट्रो टायर व पंचरला खाली नाही पडली, बरोबर बोलला तू. टोटल आम्ही 8 जण आहोत आता.
ते सिस्टम घ्यायला उशीर झाला.
1 2 3 4, 1 2 3 4, ड्रायव्हर पकडून 9.
ड्रायव्हर पण एक आहे 9.
तर आता हा प्रवास आता चालू होणार आहे. आम्ही आज जाणार आणि उद्या संध्याकाळी रिटर्न.
ड्रायव्हर पण अजून आला नाही.
तर मित्रांनो, आता गावी जायचं मूळ कारण आहे ते आपल्याकडे आता निलेश आहे, तर निलेश सांगणार आहे आम्ही कशा जाणार. उद्या तुम्ही बघणार पण आहात ते, पण निलेश थोडंसं एक सारांश हलकासा एक सांगेल. तर निलेश, आपण कशासाठी
आपण उद्या चाललेलो आहोत. आपल्या नगरकर भावकीचा एक देवीचा देणं आहे. म्हणजे दर वर्षाला आपल्या माघ पौर्णिमा म्हणून, माघ पौर्णिमा आपण बोलतो. तर या वर्षी पण आपण जाणार आहोत. आणि उद्या सकाळी तिकडे आपण आज रात्री निघून 12 वाजता उद्या सकाळी तिकडे 5-6 वाजेपर्यंत पोहोचणार. आणि मग दिवसभर आपला काय कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये गावामध्ये आपले क्रिकेटचे सामने आहेत. आणि मग संध्याकाळी आपल्याकडे 6 नंतर आपला ते पौर्णिमाचा कार्यक्रम चालू होणार. मग ते देवाचं देणं वगैरे, आणि मग त्याच्यानंतर मग तिथे नैवेद्य दाखवून मग वरती यायचं.
झाले ना सगळे. सॅमसंग डिजी लॉकर याच्यामध्ये ड्रायव्हर लायसन क्लिक केलं की डायरेक्ट
मग वरती आपल्यासाठी आपण स्पेशल एक बकऱ्याचं मटण असेल 4-5 किलो, वडे आहेत, कोंबडी वडे आपण किंवा मटण वडे बोलतो.
इव्हन ओपन RC book पण सर्व
मटण वडे खाल्ल्यानंतर आपण थोडा एक अर्धा एक तास थांबू आणि मग रिटर्न मुंबईला परतीचा प्रवास करूया.
तर मित्रांनो, आपली कार आलेली आहे आणि आपले मालक इथे आहेत. नाव काय तुझं?
विशाल पवार.
विशाल पवार. तर आता विशाल बरोबर आपण जाणार आहोत गावी. आणि दुसरी खबर येते प्रतीकची. प्रतीकची नवीन गाडी इथे उभी आहे. येस, thank ही बघा, काळोखात जरा दिसणार नाही तुम्हाला, रात्रीची वेळ आहे. ही नवीन गाडी घेतली आहे. हे गाडीचं नाव आहे
CB 200X 200X Honda.
CB 200X. तर मित्रांनो, ही नंतर कधी तुम्हाला दाखवीन लाईटमध्ये, पण आता काळोखात दिसणार जास्त.
मित्रांनो, आम्ही आता आलो आहोत वाकणला आणि हॉटेल वैभवमध्ये आहोत आणि आता आम्ही करत आहोत चिकन पकोडे आणि पाव.
आणि निलेशचा भाऊ वैभव.
आणि आता तिकडे त्यांना ऑर्डर केली आम्ही बुर्जी.
हॉटेल निलेशचा भाऊ वैभव.
निलेचा भाऊ वैभव.
हॉटेल बाजूला.
Good morning. सकाळचे 11:45 झालेत, म्हणजे दुपारचे आता 12 वाजले आणि आम्ही आता उठलो आहोत, कारण गाडीत पूर्ण आम्ही माझी तर वाटच लागली, हा पूर्ण माझ्या मांडीवर होता.
आळशी माणूस.
आणि आता आम्ही झोपून उठलो आहे आणि आता खातोय फरसाण आणि कोरी चहा. राजू भैया माझ्यासाठी वाट बघतात आमची दोघांची. तिकडे प्रतीक पण बसलेला आहे. आणि आता आम्ही चाललो आहे कुठे मॅच बघायला. तर आता मॅच बघायला चाललो आहे. आज दिवसभराचा प्रोग्राम बघा, आज तिकडे जाऊन आता गावच्या मॅच आहेत, तर त्या मॅच बघूया. चला तर चहा पण घेऊया आपण, लगेच घेऊया.
शेवटला काय होणार आहे?
चला चला, मोरे बसला इथे. सुधीरची आई आहे. नमस्कार आई आणि सुजय बाबा. आता आपण चहा पिऊन चाललो आहोत, आता चाललो आहोत मॅच बघायला. मोरे तू बसतो इथे,
चल
म्हणजे इथेच बसणार? हां बस इकडं, मग मला वेळ लागेल ना यायला, बोलू नको मग.
चालेल ना.
ठीक आहे, मग तू इथेच राहा, आम्ही जातो. हो डॉगी, डॉगी बघा, हाय क्यूट पेट. आता नितीनचा डॉगी आहे, नितीन बरोबर असतो आपल्या. हा हे आपलं घर. आता जाऊया बाकी, आता सगळेजण गेले कुठे. चलो ब्रो, चला आता प्रतीकला पण भेटतोय. प्रतीक, हाय प्रतीक. यस, मी पण आलो आहे. आई नमस्कार.
नजर नाही पडलास तू.
आम्ही नजरेकडे लपलेलो तिकडे आतमध्ये ना.
हो,
हां, आम्ही थप्पा थप्पा खेळत होतो.
होय, व्हिडिओ करायला जातोस.
हां, आता चाललो आम्ही. चलो ब्रो. ओम.
चला मैदान क्रमांक 1 वरती एक सामन्याला सुरुवात होईल. दुसऱ्या मैदान दाखल आहे तर स्ट्राईकला जाताना आपल्या सलामीची जोडी दीपेश आणि पांडुरंग सलामीची जोडी मात्र.
तर मित्रांनो, आम्ही मॅच बघायला इथे आलेलो आहोत आणि 3 ओव्हरच्या मॅचेस आहेत आणि बऱ्याच टीम इथे आल्या आहेत. माझ्या मागे पण इथे फिल्डर बसलेले आहेत बघा या साईडला आणि या साईडला. आणि ते प्रत्येक झाडाखाली ग्राउंडमध्ये असे पब्लिक अशी पूर्ण बसलेली आहे आणि एका वेळेला 2 पिचवरती 2 टीम खेळत आहेत, हे 2 मॅचेस होत आहेत आणि बऱ्याच टीम आहेत. तिथे बक्षीस वगैरे ठेवलेले आहेत. मजा येते ग्राउंडच्या त्या मॅच बघायला. आणि ह्या भरूनच सगळेजण ते फिल्डिंग करतायत वगैरे, मजा आणि भरपूर मेहनत घेतात मुलं. आणि आम्ही तर इथे आंब्याच्या झाडाखाली बसलो आहोत, आंब्याच्या झाडावरती. आणि आंब्याच्या झाडाखाली इथे बसून आम्ही मॅचचा आस्वाद घेतोय मस्तपैकी. आणि मोर्या बघा, हाय मोर्या, कंटाळलाय मोर्या. <laughs> मोर्या खेळायला पाहिजे असतं ना, त्याला कोण नाही आज खेळायला. ठीक आहे, तर आता मॅच बघूया आपण, भेटूया पुढे नंतर. तर मित्रांनो, आता आम्ही मैदानात निघालेलो आहे आणि बरंच टीम खेळत आहे अजून पण. मजा येते मॅच बघायला असं ग्राउंडवरती आणि भरपूर मेहनत घेतात आणि एक एक टीम सॉलिड खेळतात, त्यांना खेळून बघायला मजा येते. आता आम्ही निघालो सगळेजण घरी, आपली बाकीची मंडळी आहेत, प्रतीक आहे, संदीप आहे इथे आणि ही पण मंडळी इथे. आता इथून घरी जा आणि मग पुढचा प्रोग्राम चालू आहे.
आम्ही टीम डी टाकायचा विचार करतोय.
पुढच्या याला तर पुढच्या याला नवीन टीम डी होणार आहे, प्रोत्साहित झालेली आहे यावर्षी आणि पुढच्या याला उतरणार आहे.
हा, आणि
मित्रांनो, आता आम्ही आलो घरी आणि इथे आता मीटिंग बसलेली आहे लिस्टसाठी, संध्याकाळच्या
तेल एक पिशवी.
संध्याकाळच्या प्रोग्राम
प्रोग्रामची लिस्ट.
हा, नंतर
काय काय आहे?
मिरची आणलीस? हा, त्याच्यानंतर अजून
लिंबू,
मीठ मसाला काय प्लेट बीट काय लागणार आहेत का?
प्लेटी आहेत.
प्लेटी जेवायला.
आहेत प्लेट
हा, प्लेटी आपल्याकडे किती आहेत? आहेत.
आहेत.
आता जेवायचा पण आहे.
या मोऱ्या इथे जेवायला बसलेलं आहे.
हा, जेव जेव.
जेव ना आता, जेव
आता जेव. रसा देव रसा.
हा बोल, पुढे बोल.
ए रसा देव.
मामी कांदे, तेल आणि दुसरं काय लागेल अजून?
कांदे तेल खोबरा.
हा, खोबरा.
त्याला दे दोन पड.
मित्रांनो, जेवायला या. आईने जेवायला बनवलेलं आहे, बाबा इथे जेवायला बसलेले आहेत, इथे आपला सुनील आहे आणि इथे आहे
तुला घे.
कलेजी बेटा, कलेजी बेटा.
कलेजी. ही मुंबईने आणली आहे का बोलता?
आरती नाही होणार.
आरती वहिनीने कलेजी बनवलेली आहे. तर आपण आता कलेजी खाणार आहोत आणि चिकन वडी. तर या मित्रांनो जेवायला. जेवणाचा काय प्रोग्राम आहे आपल्याला नंतर?
संध्या रात्री रात्री
डायरेक्ट संध्याकाळी ना? तर आता हे महाडला गेले सामान आणला, मग त्याच्यानंतर सामान आलं की नंतर आपण जय तयारीला लागणार आहात.
आहे गे तुला
जय तयारी झाली की मग ती सगळी तुम्ही बघणार आहात पूर्ण व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ लाईक करा, कमेंट्स करा. जेवायला या मित्रांनो.
हे तांदूळ भरून घे, तांदूळ भरून.
तर आता मित्रांनो एक झोप काढून निघालो आम्ही आणि आता चाललोय खेळायला. बरोबर मोरे आहे, मोरेने चिप्स घेतलेत खायला, दाखव. तर आमची मंडळी तिकडे खेळत आहेत. तर आता संध्याकाळ चला थोडीशी फ्रेश जाईल म्हणून थोडी झोप काढलेली आहे आणि आपली मंडळी सगळी तिकडे खेळत आहेत. ती बघा. चला तर आता थोडासा खेळ होऊन जाऊ दे, बाकीचा प्रोग्राम संध्याकाळी होणारच आहे. ज्या कारणासाठी आपण इथं आलो तो प्रोग्राम सगळा संध्याकाळी आहे. 28 झाला ना, त्यांना करायचं 28, येस, म्हणजे आपल्याला 28 करायचं आहे.
28.
या
एक नंबर
मित्रांनो आणि मैत्रिणींनो, <laughs> आम्हाला 28 करायचं आहे आणि आमचे पहिले बॅट्समॅन विशाल इथं आलेला आहे आणि तिथे आहे संदीप. हा बॉलला शॉट गेलेला ऑफ ऑन आणि मस्तपैकी दोन बाउंड्रीचा रन आहे, बाउंड्री आहे. हां, एक मॅच आम्ही जिंकलेलो आहोत, एक मॅच आम्ही जिंकलेलो आहोत.
एक मॅच आम्ही पण जिंकलो पाहिजे. एक मॅच आम्ही पण जिंकलोय.
येस, <laughs>
अरे रे थोडीफार लाजा वाटू द्या.
चिड, हां बरोबर, चिडून चिडून जिंकलेत. बरं बॉल बघा आणि हा शॉट गेलाय, उंच बॉल गेलाय तिथे आणि बॉल गेला आहे 6.
आउट आहे.
6, हा 6 आहे.
हा 6 आहे, प्रामाणिकपणे आवड 6 द्यायचा आहे.
आतमध्ये पडला.
ओ पण चौका काय 6 आहे ते बघा. नाही नाही, हा आउट नाहीये.
चौका पण नाही, मला पण नव्हतं दिलेला. नाही, पण मला चौका नव्हता दिलेला, आतमध्ये गेला तो पत्थर.
मग 6 द्या. मग 2 द्या.
चालेल, हा दोन घ्या ना, दोन दोन दोन.
2 आहे, 2 2 आहे, 2 आहे.
ए दोन घ्या ना म्हणजे काय आमच्यावर उपकार करतो का तुम्ही? दोन घ्या ना.
बाउंड्री का देऊ आम्ही?
हा
नाही मामा, आज जास्त इकडे गेला ना, एवढाच आहे फक्त.
थोडा इकडे आतमध्ये होता.
दोनच आहे, दोनच आहे भाऊजी, त्यांना पण दोनच दिले.
ठीक आहे ठीक आहे. नाही आम्हाला नको आहे असा, आम्हाला असं नको आहे, आम्ही मेहनतीने करू, आम्ही मारून करू, लढून करू.
आम्ही मारणार. हो 7 हारलं तरी चालेल.
हा आई ग, हा कडक आउट झालेला आहे तो कोपऱ्या तिकडे.
अरे आउट बॉलिंग मामा, बॉलिंग. चिटिंगचं फळ मिळालेलं आहे.
हे चाले आला मोठा चिटिंगचं फळ. इथे आम्हाला तुम्ही भडकवता आणि खेळवता, मग आमचा विकेट जातो, विकेट जाते, समज ना. हे तुम्ही प्लॅन करताय.
आई ग, मला हसून द्या मला.
हां हा, आता राजू आला आमचा, आपण गो या शॉर्ट आहे.
मामा जोक.
नाही पकडत, नाही पकडत, नाही पकडत. मस्त उत्कृष्ट अशी बाउंड्री मारलेली आहे. आईला दोन धाव सुटलाय, सुटलाय. हे नाही, पीस सोडलाय, पीस सोडलाय, पीस सोडलाय. शेवटचे दोन बॉल आणि not out, not out, not out, not out.
चालू कर, चालू कर, चालू. मित्रांनो, आता आम्ही खेळून झाले नो, आता चाललोय परत वरती. मंडळी आहेत वरती चालली अर्धी, आणि अर्धी मंडळी आपली ती जिथे आपण संध्याकाळचा प्रोग्राम आहे तिकडे ती जागा वगैरे साफ करताय आणि मग वरती येतील. तर आता आपण जाऊया घरी आणि फ्रेश होऊया, आणि फ्रेश होऊन झालं की मग आपल्या आपल्या ज्या कार्यक्रमासाठी आपण आलो आहोत त्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. चला ओके. तर मित्रांनो, आपण आता आलो आहोत अंगणामध्ये, सुधीरच्या अंगणामध्ये, आणि इथे सगळी जेवणाची सोय चालू आहे आणि इथे आपल्या सगळ्या आई आहेत गावाला, सगळ्या इथे बसल्यात आणि काम चालू आहे. तर इथे आहे रणजितची आई. रणजितची आई नमस्कार. तर इथे बाकी सगळं सामान तयार केलेलं आहे. इथे सुधीर आणि सुनीलची आई आहे, नमस्कार. तर मित्रांनो, आता इथे काय बनतंय आपलं? चिकन बनतंय. तर मित्रांनो, इथे चिकनमध्ये कांदा सोडलेला आहे. काय काय बनणार इकडे आता? इथे काय काय बनणार? कोंबडीचं चिकन, बोकडाचं. ओके, म्हणजे बकरा आणि कोंबडी. वडे पण बनणार इथेच. अच्छा,
आणि भात.
हां, भात पण इथे चुली, चुलीवर सगळं बनणार आहे. तर निलेशची आई पण इकडे आलेली आहेत. निलेशची आई नमस्कार. नमस्कार म्हटलं मी. हा चला, दुसरा टोप आलेला आहे. तर इथे मित्रांनो ह्या चुलीवरती सगळं काही बनणार आहे. तर आपण इथे सगळं बघणार आहोत आणि नंतर आपण शेतावरती जाऊन बाकीचा जो प्रोग्राम आहे देवाला देणं द्यायचं असतं तो बघणार आहोत.
आज पौर्णिमा आहे, म्हणजे पौर्णिमा झालेली आहे, पण पौर्णिमेचा आपण एक निवद देणार आहोत शेतावर.
हां,
तर शेतावर निवद देतोय आपण, पण सगळ्या भावकीला एक एक जेवण सगळ्या मिळून करत आहोत.
ओके. मग त्यावेळेला काय असतं ते नैवेद्य देतो, पण ते कशा पद्धतीने नैवेद्य करतो?
चिकन मटन हे आपण एक आवडीने केलेलं आहे नैवेद्य म्हणून आज इकडे आपण शेतावर करतो.
शेतावर करतो. मेन जो प्रोग्राम आहे तो शेतावर आहे, जिथे ते म्हणजे हे दरवर्षी आपण माघ पौर्णिमा माघला असतो तेव्हा देतो.
हा एक आवडीने इकडे केलेला. हा मेन आहे मागला दरवर्षी करतो किंवा नाही करत, पौर्णिमा हा शेतावरचा नैवेद्य दरवर्षी करतो, पण इकडे आवडीने कधीतरी वर्षाने एकदा तर करतोच.
अच्छा, हां, म्हणजे इथे आपली भावकी सगळे आवडातले सगळेजण एकत्र जेवतात त्या दिवशी.
हां हां, त्या दिवशी
अच्छा, तर तो मग आजच्या चिकन आणि मटण वगैरे बनत आहे आणि कोंबडीवडी.
बंद कोंबडी वडे
ओके, तर मित्रांनो आता खाली आपण जाणार आहोत आणि तो प्रोग्राम बघणार आहोत. सगळी मंडळी तयार आहेत, इथे बसलेली आहेत आणि आता आम्ही चाललो शेतावरती.
घ्या चला टोप. हा बघ, हा बघ, आज तिकडे टाइमपास करतोय.
आणि आपल्या सूर्यतातांनी सामान घेतलेलं आहे. सूर्यताता, काय काय आपल्या हातात?
नारळ आहे, पानाचा विडा आहे,
पानाचा विडा आहे, आबीर,
हां,
अगरबत्ती आहे, फुलं आहे, पिंजर देवासाठी आहे.
गुलाल, पिंजर, फुलं देवासाठी.
अच्छा, तर हे सगळं आता मग नैवेद्य तिकडे देवाला देणार आहोत सगळे ते शेतावरती ना.
खाली देणार. तू आता तिथे सांगेन मी तुला. हां.
चला तर मित्रांनो आपण भेटूया शेतावरती.
काळी कोंबडी
ही बघा काळी कोंबडी आणि आज जाणार आहे देणार आहे आपल्याला.
देवाला देणं
तर ही दरवेळी आपण काळीच कोंबडी देतो सर. अच्छा, तर मित्रांनो ही बघा काळी कोंबडी, दरवर्षी आपण ही काळी कोंबडी देतो.
दरवर्षी, दरवर्षी.
ओके, तर मित्रांनो आपण फायनल निघालो. आपल्या पुढे आहे तेजा आहे, मोहरी आहे इथे, प्रवीण आणि चंदू सूर्यात. आता तर आता आपण स्पॉटवर जाऊया आणि आपण मस्त एक लाईट घेतलेली आहे. ही बघा, ही लाईट आपल्या हातात दिसते. हां, तर तिकडे जाऊन आपण थोडासा प्रकाश मिळेल, म्हणजे व्हिडिओ शूट पण चांगला होईल. आणि आता हा जो देण्याचा प्रोग्राम आहे, देणं देतात तो प्रोग्राम आपल्याला आपल्या व्हिडिओवरती बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या.
आता बस झाला काका, किती करताय? हे बस झाला, पेटला.
नाही तिथे ते हे ठेवायचं आहे ना, सारवायचं आहे तिथे.
हो काय?
साफ करून अगरबत्ती जर लावली तर वानवा पेटेल सगळा, आपल्या येईल. शेण नाही आणले, शेण आणताय.
इथं शेण चारणार इथे. तर इथे शेण चारवून ही जागा मस्तपैकी इथे मांडलं जाईल देवाचं आणि मग इथेच नैवेद्याने दिला जाईल, पूजा केली जाईल.
बस ना, खोट्या रुपये मला टोपले खोटे. स्वस्तिक काढू, स्वस्तिक काढणे तर ओमकार असं काय.
स्वस्तिक काढ, स्वस्तिक काढ. त्यांच्या पाठीवर सादर राहा.
आणि असेच आनंदाचे दिवस दाखव. हर हर महादेव भैरी भवानीचे.
होय महाराजा.
हर हर.
पियाली पाणी. तर मित्रांनो, आता इकडे ही देणं दिलं जाईल, पण हे आपल्याला दाखवता येणार नाही, सगळ्यांना ते बघता येणार नाही, आवडणारही नाही, म्हणून आम्ही हे शूट करणार नाही.
बाबू कांदा सोल जरा.
आता पुढचा आपण नंतर प्रोसेस कंटिन्यू करू.
दाखवा, बोला.
हे निवद महादेवाचं दोन दाखवायचे असते आपल्या मंदिरामध्ये,
मंदिर आपल्या इकडे.
अच्छा, हां.
गोडे निवद. लक्षात आला?